काश्मीर टू कन्याकुमारी हा देश एकसंघ राहिला गेले पासष्ट वर्ष, परंतु गेल्या दहा वर्षातली अवस्था बघितल्यानंतर आज या समाजातला बंधुभाव कमी होत चाललेला आहे का? समाज एकमेकाकडे शंकेनं बघत चाललेला आहे काय? अशा पद्धतीचं वातावरण दुर्दैवानं आज देशामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, आज ही सगळी दिग्गज मंडळी, पुरोगामी विचाराची सगळी मंडळी आज या व्यासपीठावर आलेली आहेत. ही पानसरे साहेबांची स्मृती तर जागवणारच आहेत, परंतु एक नवा विचार या कोल्हापुराच्या मातीतून देण्याचं काम देशभरामध्ये या ठिकाणी होणार. या मातीनं नेहमी संघर्ष केलेला आहे. शाहू महाराजांच्या या भूमीनं समतेचा संदेश या देशाला देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. ठिणगी कोल्हापूरमध्ये पेटली तर वनवा महाराष्ट्रामध्ये पेटतो याची जाणीव सगळ्यांना त्या ठिकाणी आहे. आणि मला आज अपेक्षा एवढीच आहे, आज ही सगळी मंडळी आलेली आहेत, एक विचाराचं देणं आपल्याला देणार आहेत, विचार आपल्याला देणार आहेत. आज आपल्याला या काळात गरज असणार आहे ती पुढच्या काळात हा विचार जोपासण्याची गरज पुढच्या काळामध्ये या ठिकाणी असणार आहे. काय चाललंय तिकडे दुर्लक्ष करत आम्ही बसलो तर कोणतरी पुढे जाणार आहे हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ती विचाराची लढाई आपल्याला लढाई लागेल. प्रदूषण आपण वेगवेगळ्या उपाययोजनातून त्या ठिकाणी हवेतलं प्रदूषण घालवू शकतो, परंतु जे विचाराचं प्रदूषण चाललेलं आहे ते विचारानंच आपल्याला घालवावं लागेल. आणि ती लढाई मला वाटते आज पवार साहेब आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून शाहू महाराजांच्या अध्यक्षतेखाली सुरू होते, याचा आनंद कोल्हापूरवासीय म्हणून आम्हाला निश्चितपणे या ठिकाणी, कारण की विचाराची लढाई विचारावरच आम्हाला करावी लागेल. संघर्ष किती मोठा असला तर कोल्हापूर कधी संघर्षाला मागं पडलेला नाही, हा इतिहास अनेक वर्षाचा त्या ठिकाणी. स्वर्गीय एन डी पाटील साहेबांनी संघर्ष इथं केला, पानसरे साहेबांनी संघर्ष या ठिकाणी केला, अनेक अनेक लढाया या कोल्हापूरमध्ये संघर्षाच्या या ठिकाणी झालेला हा इतिहास आहे. आणि म्हणून येणाऱ्या भविष्य काळात देखील माझी लोकांना विनंती आहे, आज काळ बदलत चाललेला आहे, या बदलत्या काळामध्ये एक विचारानं जाण्याचं काम आपल्याला कोल्हापूरकर म्हणून आपल्याला निर्णय घ्यावा लागेल. कोल्हापूर कुठल्या दिशेला जातो, येणाऱ्या देशामधल्या येणाऱ्या सगळ्या गोष्टीमध्ये शाहू महाराजांच्या भूमीतला माणूस काय निर्णय घेतो यावर सगळ्या देशातल्या लोकांचं लक्ष या ठिकाणी असणार आहे. काय कोल्हापूरमध्ये घडतंय हे पुरा देश या ठिकाणी बघणार आहे. रणांगण काय जास्त लांब नाही, पाच दहा पंधरा दिवसात या रणांगणाची सुरुवात दहा पंधरा दिवसात होणार आहे. हे राजकीय व्यासपीठ नसलं तरी संधी सोडून चालणार नाही. दहा पंधरा दिवसामध्ये सगळं चालू होणार आहे, या देशाचं राजकारण चालू होणार आहे. हा देश कुणाच्या हातात द्यायचा हा निर्णय येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये सुरू होणार आहे. तो निर्णय घेत असताना कोल्हापूरकरांना माझी विनंती आहे, पुरोगामी विचार, शाहू महाराजांचा विचार हा येणाऱ्या भविष्य काळात आपल्याला तारणार आहे. तोच विचार आज पुढे घेऊन जाण्याचं काम केलं तर खऱ्या अर्थानं पानसरे साहेबांची स्मृती जगवल्यासारखं होईल, खऱ्या अर्थानं पानसरे साहेबांचा विचार पुढे घेऊन जाण्यासारखं होईल. आणि म्हणून माझी विनंती आहे की तो विचार येणाऱ्या भविष्यकाळात आपण येणाऱ्या भविष्यकाळात पुढे घेऊन जाऊया.